महापालिकेवर भगवा फडकविण्यासाठी युवा सेनेने योगदान द्यावे असे प्रतिपादन गृहराज्यमंत्री योगेश कदम यांनी केले.
सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयानुसार आगामी चार महिन्यात सोलापूर महानगरपालिकेसह स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होणार आहेत. या निवडणुकीत सोलापूर महानगरपालिका तसेच स्थानिक स्वराज्य संस्थांवर शिवसेनेचा भगवा फडकवण्यासाठी युवा सेनेने योगदान द्यावे असे आवाहन गृह राज्यमंत्री योगेश कदम यांनी केले.
आणि म्हणून मला वाटतं आपण सर्वांनी एकच ध्येय समोर ठेवलं पाहिजे. येणाऱ्या आपल्या सर्वांना माहिती आहे, कालच सुप्रीम कोर्टाने निकाल दिलेला आहे. पुढच्या चार महिन्याच्या आतमध्ये निवडणुका घ्यायच्या आहेत, म्हणजे पुढच्या चार महिन्याच्या आतमध्ये निवडणुका होणार आहेत. आणि अशा वेळेला आज ठीक आहे, आज माझा पहिला दौरा होता, पुढे नक्कीच यापुढे देखील मी सक्रिय राहणार आहे. ज्या ज्या ठिकाणी पोलीस कमिशनरेट आहेत त्या त्या ठिकाणी नक्कीच मी स्वतः निवडणुकाच्या काळा कालावधीमध्ये देखील माननीय eknath shinde शिंदे साहेबांच्या परवानगीने मी देखील सक्रिय राहणार आहे. आपल्याला त्या वेळेस कशी मदत होईल हा सगळे प्रयत्न मी स्वतः करणार आहे. परंतु त्या चार महिन्याच्या कालावधीमध्ये आपले ध्येय आपण जे मगाशी म्हटलात की आपल्या महानगरपालिकेवरती महायुतीचा भगवा झेंडा हा फडकला पाहिजे, हेच आपलं ध्येय असलं पाहिजे.
गृहराज्यमंत्री योगेश कदम यांच्या प्रमुख उपस्थितीत बुधवारी युवा सेनेचा मेळावा शिवस्मारक सभागृहात झाला. याप्रसंगी व्यासपीठावर शिवसेनेचे जिल्हा संपर्क प्रमुख प्राध्यापक शिवाजी सावंत, जिल्हा प्रमुख अमोल शिंदे, मनोज शेजवाल, ऋतुराज सावंत, तुकाराम मस्के, संयोजक आणि युवा सेना राज्य कार्यकारिणी सदस्य सुजित खुर्द, ब्रह्मदेव प्रभाकर गायकवाड, सागर सोलापुरे, भाविक डोके, विवेक भोसले, अभिषेक कलकेरी, रोहन चौगुले, रणजित भंडारे, अनिकेत सुळ आदी उपस्थित होते. शिवसेनेचे जिल्हा संपर्क प्रमुख प्राध्यापक शिवाजी सावंत म्हणाले, आगामी महानगरपालिका, जिल्हा परिषदा, नगरपालिका, पंचायत समिती निवडणुकांसाठी शिवसैनिकांनी सज्ज व्हावे. पूर्वी सोलापूर जिल्ह्यामध्ये शिवसेनेचे तब्बल पाच आमदार होते. शिवसेनेचा तो सुवर्णकाळ पुन्हा एकदा आणण्यासाठी सर्वकष प्रयत्नांची आवश्यकता आहे. जिल्हा प्रमुख अमोल शिंदे म्हणाले, सोलापूर शहर आणि जिल्ह्यातील शिवसैनिक आणि पदाधिकारी पक्षवाढीसाठी अहोरात्र काम करत आहेत. सर्वसामान्य लोकांमध्ये मिसळून त्यांच्या प्रश्नांची सोडवणूक करणाऱ्या शिवसेना पदाधिकारी आणि शिवसैनिकांना नेत्यांनी बळ द्यावे. आगामी काळातील पाच नगरपालिका आणि एक महानगरपालिका निवडणुकीमध्ये यश मिळवण्यासाठी शिवसैनिक जीवाचे रान करतील. सोलापूर महानगरपालिकेत एकेकाळी शिवसेनेचे एकवीस नगरसेवक होते. वरिष्ठांचे पाठबळ मिळाले तर सोलापूर महानगरपालिकेवर शिवसेनेचा भगवा निश्चितच फडकेल, असेही शिवसेना जिल्हाप्रमुख अमोल शिंदे यांनी याप्रसंगी सांगितले.
त्यामुळे दादांना माझी विनंती आहे की जे हाडाचा कार्यकर्ता आहे, जो जमिनीवर राहून काम करतो, जो लोकांमध्ये मिसळतो, अशांची पण ओळख लोकांपर्यंत झाली पाहिजे. अशाला ताकद देण्याचं काम आपण कराल, हे रामदास भाईंनी याआधी केलं, आपण पण कराल अशी अपेक्षा व्यक्त करतो. सोलापूरला आपल्यासारखं डॅशिंग युवा नेतृत्व आम्हाला मिळाल्यानंतर नक्कीच येणाऱ्या काळामध्ये महापालिकेचे इलेक्शन्स आहेत, जिल्हा परिषद आहेत, जिल्हा परिषद असणार आहेत, नगरपालिका साहेब, सोलापूर जिल्ह्यात पाच नगरपालिका आहेत, तर आपण जर मदत केली तर पाच नगरपालिका, महापालिका जी एकशे दोन नगरसेवकांची महापालिका आहे, एक काळ गेल्या वर्षी साहेब आपण इथे एकवीस नगरसेवक होतो, पण आज जर आपण सगळ्यांनी जर ताकद दिली तर या महापालिकेवर भगवा फडकायला अडचण येणार नाही. अशा पद्धतीचं काम आम्ही खाली करत असताना आपण.
युवा सेना मेळाव्याचे संयोजक आणि युवा सेनेचे राज्य कार्यकारिणी सदस्य सुजित खुर्द यांनी प्रास्ताविक तर मंगेश लामकाने यांनी सूत्रसंचालन केले. यावेळी युवा सैनिकांनी जय भवानी, जय शिवराय, भारत माता की जय, हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा विजय असो अशा घोषणा देत सभागृह दणाणून सोडले. गृहराज्यमंत्री योगेश कदम यांचे भाषण ऐकण्यासाठी युवा सैनिकांनी मोठी गर्दी केली होती.